नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM Vishesh मध्ये आपलं स्वागत आहे. निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका JM Vishesh कार्यक्रमामध्ये आपण पाहत आहात. या प्रत्येक मतदार टप्प्यानुसार, मतदारसंघाच्या टप्पेवारीनुसार आपण आढावा घेतोय आणि कौल कुणाला जातोय याचाच अंदाज आम्ही मांडतोय. एकूण पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्रात मतदान झाले. राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी बेचाळीस मतदारसंघांचा आढावा आम्ही घेतला आणि यंदा मतदारांनी कौल कुणाला दिलाय याचाच अंदाज आपल्या पुढे मांडतोय. मतदानाच्या प्रत्येक टप्प्यानुसार आम्ही मतदारसंघाचा अंदाज काय सांगतो हे आपण पाहिलं. आतापर्यंत दहा भाग निकालाआधीच निकाल या मालिकेचे झालेले आहेत. आपण जर आधीचे भाग पाहिले नसतील तर ते आमच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आजचा भाग अंतिम आणि विशेष यासाठी कारण मुंबई आणि उपनगर या सहा लोकसभा मतदारसंघाचा आढावा या शेवटच्या आणि अंतिम भागात घेणार आहोत. मुंबई कुणाची, देशाच्या आर्थिक राजधानीवर कुणाचं राज्य येणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार. पण मुंबई कुणाची याचाच अंदाज काय सांगतो, किती मतदान मुंबई आणि उपनगरीय मतदारसंघात झालं आणि कौल कुणाला जाताना दिसतोय याचाच अंदाज आजच्या कार्यक्रमात घेणार आहोत. सुरुवात करूया आजच्या JM विशेषला. सर्वात आधी पाचव्या टप्प्यामध्ये मुंबईतील सर्व सहा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे त्यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये सत्तावन्न पूर्णांक पन्नास टक्के मतदानाची टक्केवारी आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये एकावन्न पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालंय. दक्षिण मुंबईमध्ये पन्नास पूर्णांक शून्य सहा टक्के मतदान झालंय. दक्षिण मध्य मुंबईमध्ये त्रेपन्न पूर्णांक साठ टक्के मतदान झालं. वायव्य मुंबईमध्ये छप्पन पूर्णांक सदतीस टक्के मतदान झालंय. तर ईशान्य मुंबईमध्ये चौपन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदानाची टक्केवारी आहे. मुंबईतल्या सहाही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे ते आपण पाहिलं. आता त्यानंतर मुंबईतील सर्व जागांसाठी वीस मे रोजी पाचव्या टप्प्यात जे मतदान पूर्ण झालेलं आहे, मुंबईमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीकडून घोषित उमेदवारांनुसार मुंबईची लढत कशी आहे त्यावरही एक नजर टाकूयात. दक्षिण मुंबईमध्ये यामिनी जाधव शिवसेनेच्या उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाचे अरविंद सावंत आहेत. वायव्य मुंबईमध्ये रवींद्र वायकर शिवसेनेचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाचे अमोल कीर्तीकर. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे शिवसेनेचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात अनिल देसाई शिवबाठाचे उमेदवार. उत्तर मध्य मुंबईमध्ये भाजपाचे उज्ज्वल निकम, त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड. ईशान्य मुंबईमध्ये मिहीर कोटेचा भाजपाचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात शिवबाठाचे संजय दिना पाटील.
उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल भाजपाचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील. मुंबईमध्ये कुणाचा बोलबाला असणार, मुंबईकर कुणाला कौल देणार, आता या संदर्भातला निकाल चार तारखेला लागणार, त्यावेळेला हे स्पष्ट होणार. मात्र सहा खासदार आणि छत्तीस आमदार असणारं मुंबई देशातलं एकमेव शहर आहे. मुंबईतल्या सहा मतदारसंघामध्ये एकूण शहाण्णव लाख त्रेपन्न हजार शंभर मतदार आहेत. मुंबईमध्ये बहुभाषिक मतदारही आहेत, त्यानुसार मुंबईमध्ये विजयाचं गणित ठरत असते. मराठी भाषिक मतदार आणि इतर मतदारांची संख्या मुंबईमध्ये किती आहे त्यावर एक नजर टाकूयात. मुंबईतील मतदार, बहुभाषिक जे मतदार आहेत त्यांची संख्या किती आपण ते पाहतोय. मराठी मतदार मुंबईमध्ये छत्तीस लाख तीस हजार आहेत. गुजराती राजस्थानी मतदार मुंबईमध्ये चौदा लाख अठ्ठावन्न हजार आहेत. मुसलमान मतदार सतरा लाख सत्याऐंशी हजार आहेत. उत्तर भारतीय सोळा लाख अकरा हजार आहेत, तर दक्षिण भारतीय मतदार सहा लाख सत्त्याण्णव हजार इतके आहेत. दरम्यान मुंबईतल्या सहाही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या टक्केवारीनुसार तिथला कौल कुणाला जातोय याचाच आढावा आपण घेतोय. सुरुवात उत्तर मुंबईपासून करूयात. उत्तर मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे, कारण इथल्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये टक्केवारी पाहायला गेलं तर ती कशी आहे, तिथले आमदार कोण आहेत सध्याचे आणि त्यांचा पक्ष कोणता आहे त्यावर एक नजर टाकूयात. बोरिवली विधानसभा क्षेत्रामध्ये सुनील राणे भाजपाचे आमदार आहेत, बासष्ट पूर्णांक पन्नास टक्के मतदान इथं झालं आहे. चारकोप विधानसभा क्षेत्रात योगेश सागर आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, इथे सत्तावन्न पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान झालं आहे. दहिसर विधानसभा क्षेत्रात मनीषा चौधरी भाजपाचे आमदार आहेत, अठ्ठावन्न पूर्णांक बारा टक्के मतदान इथं झालं आहे. तर कांदिवली पूर्व विधानसभा क्षेत्रात अतुल भातखळकर भाजपाचे आमदार आहेत, चौपन्न पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदानाची टक्केवारी इथं आहे. मागाठाणे विधानसभा क्षेत्रात प्रकाश सुर्वे शिवसेनेचे आमदार आहेत, पंचावन्न पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान इथं झालं आहे. मालाड पश्चिम विधानसभा क्षेत्रात अस्लम शेख काँग्रेसचे आमदार आहेत, त्रेपन्न पूर्णांक बावन्न टक्के मतदान इथं झालंय.
लोकसभेच्या निवडणुकीच्या मुंबईच्या सहा जागांवरती वीस मे रोजी मतदान हे पार पडलं असून सहा जागांपैकी एका जागेवरती म्हणजे उत्तर मुंबईमध्ये भाजप छाती ठोकपणे आपला दावा करत आहे की उत्तर मुंबई ही जागा आम्ही जिंकून येणार. दोन हजार एकोणीसमध्ये उत्तर मुंबईमध्ये सर्वाधिक मतदान हे या ठिकाणी झालं होतं आणि आपण बघितलं तर या ठिकाणी भाजपचं उमेदवार रेकॉर्ड ब्रेक करत या ठिकाणी जिंकून आले होते. पण दोन हजार चोवीसमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी मतदान कमी झालेलं आहे, कारण की उष्णतेचा पारा वाढल्यामुळे आणि मतदार हे मतदान करण्यासाठी पोहोचले नाही, कारण की मतदान हे धीम्या गतीने होत असल्यामुळे मतदार हे मतदान करण्यासाठी या ठिकाणी पोहोचले नाही, त्यामुळे मतदान हे कमी झालेलं आहे. त्यामुळे उत्तर मुंबईमध्ये जो सर्वाधिक रेकॉर्ड ब्रेक झाला होता तो यंदा होतो की नाही आणि यंदा उत्तर मुंबईची बाजी कोण मारतं हे पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोशीसह मनोज दारकर, Jai Maharashtra News, मुंबई.
उत्तर मुंबईमधल्या विधानसभा क्षेत्रांकडे पाहायला गेलं तर बोरीवली विधानसभा क्षेत्र सोडलं तर इतर कोणत्याही मतदारसंघामध्ये समाधानकारक मतदानाची टक्केवारी पाहायला मिळत नाही. उत्तर मुंबईमध्ये मात्र या टक्केवारीनुसार कोण बाजी मारू शकते याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
गुजराती समाज हा गोयलांच्या पाठीशी उभा राहिलेला दिसतोय, तर मराठी हा भूषण पाटील. याच्यातला आउटकम पुन्हा एकदा सांगितलेलं आहे की इतकं थिकली पॉप्युलेटेड आहे. हाही असाच एक मतदारसंघ की ज्याच्या बाबतीत आत्ता प्रिडिक्शन करणं कठीण आहे. भले काही प्रमाणात मी मान्य करतो की मला पियुष गोयल हे जरा पुढे सरकलेले वाटतंय, ते, ते निवडून येण्याची शक-, शक्यता जास्ती आहे.
आता जाऊयात उत्तर मध्य मुंबईमध्ये. उत्तर मध्य मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या विधानसभा क्षेत्रात सध्या विद्यमान आमदार कोणत्या कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या भागात मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे पाहूयात. उत्तर मध्य मुंबईमध्ये विधानसभा क्षेत्र चांदिवलीमध्ये दिलीप लांडे शिवसेनेचे आमदार आहेत, एकोणपन्नास पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान इथं झालं आहे. कलिना विधानसभा क्षेत्रात संजय पोतनीस शिवबाठाचे आमदार आहेत, एकावन्न पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान इथं झालं आहे. कुर्ला विधानसभा क्षेत्रात मंगेश कुडाळकर शिवसेनेचे आमदार आहेत, एकावन्न पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान इथं झालं आहे. वांद्रे पूर्व विधानसभा क्षेत्रात झिशान सिद्दीकी काँग्रेसचे आमदार आहेत, बावन्न पूर्णांक चोवीस टक्के मतदानाची टक्केवारी इथे आहे. वांद्रे पश्चिम विधानसभा क्षेत्रात आशिष शेलार भाजपाचे आमदार आहेत, बावन्न पूर्णांक सतरा टक्के मतदानाची टक्केवारी इथे आहे. विले पार्ले विधानसभा क्षेत्रात पराग आळवणी भाजपाचे आमदार आहेत, या क्षेत्रात छप्पन पूर्णांक शून्य एक टक्के मतदान झालंय.
लोकसभा निवडणुकीच्या मुंबईच्या साही जागेचं मतदान हे पार पडलं असून चार जूनला आता निकाल लागणार आहे. पण आपण बघितलं तर उत्तर मध्य मुंबईमध्ये नवीन लढत ही पाहायला मिळाली. त्यामध्ये कायदेतज्ञाविरुद्ध शिक्षक अशी ही लढत पाहायला मिळाली, कारण की या ठिकाणी भाजपचे दोन टर्म खासदार पूनम महाजन यांच्या जागी उज्ज्वल निकम यांना ही उमेदवारी देण्यात आली होती, तर प्रिया दत्त यांच्या जागी वर्षा गायकवाड यांना ही उमेदवारी दिली गेली होती. त्यामुळे आपण बघितलं तर दोन हजार एकोणीसमध्ये चोपन्न टक्के मतदान हे पूर्ण झालं होतं आणि यंदा दोन हजार चोवीसमध्ये सत्तेचाळीस टक्के मतदान हे झालं होतं. त्यामुळे यंदाचं मतदान हे खूप कमी झालं असून शिक्षक आणि कायदेतज्ञामध्ये कोण आपली वर्चस्व गाजवतं हे पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह मनोज जायरकर, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
उत्तर मध्य मुंबईमध्ये लढत पाहायला गेलं तर उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड अशी लढत होती. आता उज्ज्वल निकम की वर्षा गायकवाड कोण इथं बाजी मारणार याबाबत राजकीय विश्लेषकांचा अंदाज काय सांगतो पाहूयात.
वर्षा गायकवाड ज्या आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, ज्यांच्या, अ, वडिलांनी एकनाथ गायकवाडांनी याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं, अशा वर्षा गायकवाड आणि यांच्या विरुद्ध भाजपने दिलेला त्यांचा उमेदवार ते म्हणजे उज्ज्वल निकम. एक थोडंसं विचित्र एक गणित आहे. एकतर वर्षा गायकवाड ज्या स्वतः गेल्या तीन चार टर्मच्या आमदार आहेत, मंत्री पण आहेत, त्यांचे वडील सुद्धा तिथून खासदार होते, ते स्वतः मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्याच्यामुळे त्यांना मानणारा एक फार मोठा वर्ग आहे आणि तिथे त्यांचा जरा एक प्रकारे वरचष्मा वाटतो. उज्ज्वल निकम या पब्लिक प्रॉसिक्युटरनी ज्या पद्धतीची काही विधानं दोन हजार चौदाला अजमल कसाबच्या बिर्याणी विषयी केलेली होती, जी वस्तुस्थितीला कुठेही धरून नव्हती, काँग्रेस सरकारला गोत्यात आणणारं विधानच त्यांनी केलेलं होतं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतंय की उज्ज्वल निकम आतापर्यंत पब्लिक प्रॉसिक्युटर असलेले एक वकील, ते आता आपला पेशा सोडून भाजपच्या हातात त्यांनी कमळ धरलेलं आहे, पण त्यांची ही राजकीय जीवनाची सुरुवात विजयानी होईल का याबद्दल मला शंका आहे.
आता पुढचा मतदारसंघ उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे, विधानसभा क्षेत्रात कशा प्रकारे इथली टक्केवारी जाते, तिथले विद्यमान आमदार कोण कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर एक नजर टाकूयात. भांडूप पश्चिम विधानसभा क्षेत्रात रमेश कोरगावकर शिवबाठाचे आमदार आहेत, तिथे अठ्ठावन्न पूर्णांक त्रेपन्न टक्के मतदान झालेलं आहे. घाटकोपर पूर्व विधानसभा क्षेत्रात पराग शाह भाजपाचे आमदार आहेत, तिथे सत्तावन्न पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदान झालं आहे. घाटकोपर पश्चिम विधानसभा क्षेत्रात राम कदम भाजपाचे आमदार आहेत, पंचावन्न पूर्णांक नव्वद टक्के मतदान इथं झालं आहे. मानखुर्द विधानसभा क्षेत्रात अबू आझमी समाजवादी पक्षाचे आमदार आहेत, पन्नास पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान इथं झालं आहे. मुलुंडमध्ये मिहीर कोटेचा भाजपाचे आमदार आहेत, एकसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के मतदान इथं झालं आहे. विक्रोळी विधानसभा क्षेत्रात सुनील राऊत शिवबाठाचे आमदार आहेत, इथे चोपन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तुलनेनुसार दोन हजार चोवीस मध्ये मतदानामध्ये कुठेतरी घट झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचं कारण आपण पाहिलं तर दोन हजार एकोणीस मध्ये सत्तावन्न पूर्णांक तेवीस टक्के इतकं मतदान झालं होतं व दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहू शकतो छप्पन्न पूर्णांक सदतीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. याचं कारण हे सुद्धा असू शकतं की याच मतदारसंघामध्ये मराठी विरुद्ध गुजराती असा कुठेतरी वाद निर्माण झाला होता, याच वादाचा कुठेतरी पडसाद निर्माण झालेला असं आपल्याला पाहायला मिळतो. मात्र आपण पाहू शकतो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याच मतदारसंघामध्ये मुंबईमध्ये पहिल्यांदाच जो आहे रोड शो केलेला आपल्याला पाहायला मिळतो. याच रोड शोला आपण पाहू शकतो नागरिकांचा प्रतिसाद सुद्धा चांगला मिळाला होता. पण मात्र पाहू शकतो आता जे महायुतीचे मिहीर कोटेचा आहेत व महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील आहेत, या दोघांमध्ये जी लढत सुरू आहे यामध्ये दोघांमध्ये येणाऱ्या चार तारखेला नक्की खासदार कोण हे सुद्धा आपलं पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत पाहिलंच तर आपण पाहू शकतो मुलुंड या परिसरामध्ये जे मतदान आहे ते बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे. भांडूपमध्ये आपण पाहू शकतो मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. एकंदरीत पाहिलं तर घाटकोपर पूर्व पश्चिम या ठिकाणी सुद्धा मतदानाची टक्केवारी आपल्याला पाहायला मिळते. मात्र येणाऱ्या चार तारखेला नक्की खासदार महायुतीचा की महाविकास आघाडीचा हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. आणि सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.
मुंबईतल्या याच मतदारसंघामध्ये भाजपानं जोरदार आपली ताकद लावली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा पहिल्यांदा मुंबईमध्ये रोड शो केला, तो याच क्षेत्रात केला होता. आता ईशान्य मुंबईमध्ये बाजी कोण मारेल याबाबत राजकीय विश्लेषकांचा अंदाज काय सांगतो ते देखील पाहूयात.
सोळा लाख मतदार या मतदारसंघात आहे, साधारणतः पन्नास टक्के मतदान झाले म्हणजे आठ लाख. आता आठ लाखात जर तुम्ही म्हटलं की शंभर टक्के आधी गुजराती मारवाडी बाहेर पडले असतील तर ते शक्य आहे, कारण की भाजपकडे त्यांचे एक संघटन कौशल्य आहे. भाजपने काही लोकांकडे जबाबदारी सोपवली होती, बिल्डिंग मधून सगळ्या मतदारांना खाली उतरवण्याची जबाबदारी भाजपने सोपवली होती. त्या तुलनेमध्ये मराठी जो आहे किंवा संजय दीना पाटील यांच्याकडे ते संघटन कौशल्य कमी पडलं. त्यात अनेक कोकणी माणूस जो आहे तो यावेळी गावाला गेला दिसला. मतदानाच्या दिवशी अनेक कोकणी लोक नव्हते, त्याचा फटका कदाचित संजय दीना पाटील यांना बसू शकेल. त्याच्यामुळे नेक टू नेक जरी फाईट झाली असली तरी मिहीर कोटेचा हे संघटन कौशल्याच्या जोरावर निवडून येतील असं मला शक्यता वाटते.
आता पुढचा मतदारसंघ म्हणजे वायव्य मुंबई. वायव्य मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या सहा विधानसभा क्षेत्रात सध्या विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, तिथे मतदानाची टक्केवारी किती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अंधेरी पूर्व विधानसभा क्षेत्रात ऋतुजा लटके शिवबाटाचे आमदार आहेत, इथे पंचावन्न पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदानाची टक्केवारी आहे. अंधेरी पश्चिम विधानसभा क्षेत्रात अमित साटम भाजपाचे आमदार आहेत, त्रेपन्न पूर्णांक पासष्ट टक्के मतदान इथं झालं आहे. दिंडोशी विधानसभा क्षेत्रात सुनील प्रभू शिवबाटाचे आमदार आहेत, चोपन्न पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान या क्षेत्रात झालं आहे. गोरेगाव विधानसभा क्षेत्रात विद्या ठाकूर भाजपाचे आमदार आहेत, चोपन्न पूर्णांक त्रेपन्न टक्के मतदान इथं झालं आहे. जोगेश्वरी पूर्व विधानसभा क्षेत्रात रवींद्र वायकर शिवसेनेचे आमदार आहेत, या भागात सत्तावन्न पूर्णांक अकरा टक्के मतदानाची टक्केवारी आहे. वर्सोवा विधानसभा क्षेत्रात भारती लवेकर आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, इथे त्रेपन्न पूर्णांक पंधरा टक्के मतदान झालंय.
उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या तुलनेत फार कमी मतदान झाल्याचं दिसून आलं. रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर ही लढत पाहायला मिळाली. एकंदरीत शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक. या मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्र येतात. त्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वाधिक वायकरांच्या बालेकिल्ल्यात मतदान झाल्याचं दिसून आलं, तर सर्वाधिक मतदान हे वर्सोवा मतदारसंघात दिसून आलं. या मतदारसंघामध्ये चार जे आमदार आहेत ते महायुतीचे आहेत, तर दोन आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत. मात्र याचा फायदा कुणाला होणार आणि याचा तोटा कुणाला बसणार हे चार जूनला स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट डॅरेन मिरांडासह महेंद्र जुईर, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
दरम्यान ईशान्य मुंबईमध्ये मतदानाच्या टक्केवारीचा आढावा आपण घेतला. आता या टक्केवारीनुसार ईशान्य मुंबईमध्ये कोण बाजी मारू शकते याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे तेही पाहूयात.
प्रचारात कुठेतरी रवींद्र वायकर बऱ्या बऱ्यापैकी मागे राहिलेले असतील.
आणि कीर्तिकर यांच्याबरोबर सर्वसामान्य शिवसैनिक, जसं मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे, त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्याबरोबर काँग्रेसची काही मतं जोडली गेली आहेत, त्यात त्यात त्याचबरोबर शरद पवार गटाची मतं आहेत, समाजवादी पक्षाची मतं आहेत. आणि यावेळचा निवडणुकीचा जर का आपण एक सर्वसाधारण आढावा जर का घेतला तर दलित, मुस्लिम आणि मराठा ही मतं पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूने होती. त्याचा फायदा अमोल कीर्तीकर यांना होण्याची शक्यता आहे. या उलट वायकरांनी ऐनवेळेला पक्षांतर केल्यामुळे काही प्रमाणात असलेली नाराजी त्यांना कदाचित तिथं त्याचा त्यांना फटका बसू शकतो.
जाऊयात आता पुढच्या मतदारसंघाकडे. दक्षिण मुंबईमध्ये काय गणित आहे पाहूया. दक्षिण मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या सहा विधानसभा क्षेत्रात विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. भायखळा विधानसभा क्षेत्रामध्ये यामिनी जाधव शिवसेनेचे आमदार आहेत. बावन्न पूर्णांक बहात्तर टक्के मतदानाची टक्केवारी या क्षेत्रात आहे. कुलाबा विधानसभा क्षेत्रात राहुल नार्वेकर भाजपाचे आमदार आहेत. इथे त्रेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालंय. मलबार हिल विधानसभा क्षेत्रात मंगल प्रभात लोढा भाजपाचे आमदार आहेत. एकावन्न पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान इथं झालंय. मुंबादेवी विधानसभा क्षेत्रात अमीन पटेल काँग्रेसचे आमदार आहेत. पन्नास पूर्णांक शून्य चार टक्के मतदानाची टक्केवारी इथे आहे. शिवडी विधानसभा क्षेत्रात अजय चौधरी शिवबाठाचे आमदार आहेत. एकावन्न पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान इथं झालंय. वरळी विधानसभा क्षेत्रात आदित्य ठाकरे शिव शिवबाठाचे आमदार, इथे पन्नास पूर्णांक बत्तीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून यंदा शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत पाहायला मिळाली. विद्यमान खासदार अरविंद सावंत विरुद्ध विद्यमान आमदार यामिनी जाधव यांच्यात ही लढत होती. दोन हजार एकोणीस मध्ये या लोकसभा मतदारसंघात एकावन्न पूर्णांक एकोणसाठ टक्के मतदान झाले होतं, तर यंदाच्या निवडणुकीत पन्नास पूर्णांक सहा टक्के मतदान झाले. मुंबईत सर्वात कमी मतदान जो आहे तो दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात झाल्याचे दिसून आले. आपण जर पाहिलं तर या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा क्षेत्र येतात आणि सर्वाधिक मतदान जो आहे तो शिवडी विधानसभा मतदारसंघातून झाल्याचे दिसून आले. अठ्ठेचाळीस पूर्णांक तेहतीस टक्के इतका मतदान जो आहे तो शिवडीतून झाल्याचे दिसून आले. उद्धव ठाकरे गटाचे आमदार अजय चौधरी या विधानसभेचे आमदार आहेत आणि इथून सर्वात सर्वाधिक मतदान झाल्याचे दिसून आले. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर सर्वात कमी मतदान जो आहे तो कुलाबा विधानसभेतून झाला आहे. भाजपचे आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे कुलाबा विधानसभेचे आमदार आहेत आणि चौतीस पूर्णांक एकोणतीस टक्के इतका कमी मतदान जो आहे तो कुलाबातून झालेला आहे. आणि आता याचा फायदा आणि नुकसान कोणाला होणार हे येत्या चार जूनला समजेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरेल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
दरम्यान कमी अधिक मतदानाची टक्केवारी आणि त्याचा परिणाम निकालावर कशा प्रकारे होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
कमी मतदान जर का झालं असेल तर एक सर्वसाधारणपणे समज असा असतो की सत्ताधारी पक्षाला त्याचा तोटा होईल, असं एक साधारण गणित असतं. पण यावेळेस तसं दिसेल असं वाटत नाही, कारण शिवसेनेतून जी फाटाफूट झाली, शिवसेना फुटली किंवा शिवसेनेत झालेलं बंड आहे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन पक्ष निर्माण झाले, तर या घटनेचा कुठेतरी मुंबईकरांच्या मनामध्ये असलेला राग या निवडणुकीतून निघू शकेल. शिवडी मतदारसंघ जर का घेतला, जो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, म्हणजे पूर्वीपासूनच तो शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, त्या विधानसभा मतदारसंघामध्ये या लोकसभा मतदारसंघाचं सर्वाधिक मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचं कारणही असं आहे की तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, मराठी माणसं तिथे सर्वाधिक आहेत आणि मराठी माणसं जी आपला राग व्यक्त करणार होती तो म्हणजे त्याची एक चुणूक तिथून दिसून आलेली आहे.
दरम्यान दक्षिण मुंबईमध्ये कोण बाजी मारेल याबाबत देखील राजकीय विश्लेषक काय अंदाज मांडतायत पाहूयात.
मतदान झालंय त्याचा फायदा निश्चितच शिवसेना उद्धव ठाकरे गटाला होणार आहे. त्याचं कारण असं आहे की हा जो म्हणजे जे कमी मतदान झालंय, जे ओव्हरऑल मतदानाचा विचार करण्यापेक्षा आपण मतदारसंघ वाईज जर का केलं तर कुलाब्यातलं जे कमी मतदान झालंय, दरवेळेला कुलाब्यामध्ये भाजपचा मतदार मोठ्या प्रमाणात उतरल्यामुळे हे मतदान जास्त दिसत होतं. यावेळेला तो मतदार कुठेतरी मागे सरकलाय असं दिसतंय किंवा तो बाहेर यायला त्यांना बाहेर काढण्यामध्ये भाजप अपयशी ठरलेली आहे, असं एकूण चित्र एक वाटतंय.
आता मुंबईतला सहावा आणि अंतिम शेवटचा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मध्य मुंबई. दक्षिण मध्य मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, तिथले आमदार कोण, कोणत्या पक्षाचे, त्यावर एक नजर टाकूयात. अणुशक्ती नगर विधानसभा क्षेत्रामध्ये नवाब मलिक राष्ट्रवादीचे आमदार आहेत, चौपन्न पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान इथं झालं आहे. चेंबूर विधानसभा क्षेत्रात प्रकाश फातर्पेकर शिवबाठाचे आमदार आहेत, त्रेपन्न पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान इथं झालं आहे. धारावी विधानसभा क्षेत्रात वर्षा गायकवाड काँग्रेसचे आमदार आहेत, अठ्ठेचाळीस पूर्णांक बावन्न टक्के मतदान इथं झालंय. माहीम विधानसभा क्षेत्रात सदा सरवणकर शिवसेनेचे आमदार आहेत, सत्तावन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदानाची टक्केवारी इथे आहे. शिव कोळीवाडामध्ये तमिळ सेल्वन भाजपाचे आमदार आहेत, इथे एकावन्न पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान झालंय. वडाळा विधानसभा क्षेत्रात कालिदास कोळंबकर भाजपाचे आमदार, या भागातही सत्तावन्न पूर्णांक अकरा टक्के मतदानाची टक्केवारी आहे.
दक्षिण मध्य मुंबईमध्ये सरासरी आपल्याला जे आहे एकावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालेले पाहायला दिसून आले. सोबतच बघायला गेलं तर मागच्या वेळेस म्हणजेच दोन हजार एकोणवीस ला जेव्हा लोकसभा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा पंचावन्न टक्के मतदान झालं होतं. म्हणजे या, याचाच अर्थ चार टक्के मतदान जे आहे ते या, या मतदानावेळेस कमी झालेलं आढळून आलेलं आहे. एकूणच बघायला गेलं तर या मतदारसंघामध्ये अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे अशी थेट लढत होती. मागील दोन टर्म पासून राहुल शेवाळे हे शिवसेनेचे खासदार आहेत आणि आता बघायला गेलं तर शिवसेनेमध्ये जेव्हा दोन गट झाले त्यामध्ये अनिल देसाई यांना उबाठा आणि महाविकास आघाडी इंडिया आघाडीकडनं जे आहे उमेदवारी देण्यात आली होती आणि सोबतच राहुल शेवाळे हे महायुती आणि एनडीएचे उमेदवार होते. नेमकं या लढतमध्ये प्रमुख प्रमुख मुद्दा असा होता की धारावी जो आहे दक्षिण मध्य मुंबईमध्ये येतो, त्यामुळे धारावीकर कोणाला मतदान करणार हे सुद्धा पाहावं लागेल. सोबतच या मतदारसंघामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान जे आहे शिवसेना भवन जे आहे ते देखील याच ठिकाणी आहे. त्यामुळे ही लढत अशा पद्धतीत झालेली आहे की शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि जे दोन्ही उमेदवारांचे जे भविष्य आहे ते निकाल पेटीमध्ये ईव्हीएम मशीन मध्ये जे आहे नोंद झालेले आहेत, कैद झालेले आहेत. नेमकं चार जूनला काय होणार हे पाहावंच लागणार आहे. मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
दरम्यान आता आपण दक्षिण मध्य मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, काय तिथे मतदानाची टक्केवारी कमी होण्याची कारणे आहेत तेही पाहिलं. आता दक्षिण मध्य मुंबईमध्ये नेमकं कोण बाजी मारेल याबाबत देखील राजकीय विश्लेषक काय अंदाज मांडतायत पाहूयात.
दलित आणि मुस्लिम मतं ही सध्या परिस्थितीत जे काही सध्या एकूण बाबासाहेबांची बाबासाहेबांनी लिहिलेली, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना बदलणार अशा प्रकारचे चारसो पार आम्हाला त्याच्यासाठी पाहिजे, किंवा मुस्लिम समाजावर जे काही तथाकथित काही घटना अत्याचाराच्या घडल्या यामुळे या दोन कम्युनिटीची मतं ही महायुतीला जाण्याची किंवा जी शिवसेना महायुतीच्या भाजपच्या बाजूनी आहे त्यांना जाण्याची शक्यता कमी आहे.
यासह आपण आता राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा निकालाआधीच निकाल या विशेष मालिकेमध्ये घेतलेला आहे. आजच्या या कार्यक्रमात इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.